श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. श्रावण सोमवारी शिवभक्त भोलेनाथांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा करतात. अनेक जण श्रावण सोमवारी उपवास देखील करतात. श्रावण महिन्यात केलेल्या शिवभक्तीमुळे भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की श्रावण सोमवारी विशेष प्रकारे शिवलिंगाची पूजा केल्याने जीवनात प्रगती आणि समृद्धी प्राप्त होते. यासोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीचीही कृपा आपल्यावरती कायम राहते. मग आता आहे दुसरा श्रावणी सोमवार. या दिवशी पूजा कशी करावी, तसेच शिवामूठ कशी अर्पण करावी, या दिवशी कोणता उपाय करावा की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी येईल, तसेच आपली जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता आहे दुसरा श्रावणी सोमवार. या दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची मूठ आहे. आपल्याला तिळाची शिवमूठ ही भगवान शिवशंकरांना अर्पण करायची आहे. मग ही पूजा तुम्ही अगदी मंदिरामध्ये जाऊन करू शकता, पण जर मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर आपण घरीच शिवलिंगावरती देखील ही शिवमूठ अर्पण करू शकतो. पण आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो शक्यतो तरी तुम्ही शिव मंदिरामध्ये जाऊन करावा, कारण की मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सात्विक लहरी या असतात. मंदिरामध्ये पूजा पाठ सगळं वेळेनुसार होत असतं. तसे आपल्या घरामध्ये आपण पाहिजे तेवढे नियम पाळत नाही. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनच तुम्ही हा उपाय करायचा आहे. मग हा उपाय कधी करायचा? अगदी प्रदोष काळ आहे त्या काळामध्ये जर तुम्ही उपाय केला तर अतिउत्तम होईल. मग सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आता या उपायासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी लागणार आहे? आपल्याला तिळाचे दाणे घ्यायचे आहे. 21 तीळ आपल्याला घ्यायचे आहे आणि काही दाणे थोडेसे वेगळे घ्यायचे आहे. वाटीभर तुम्ही तीळ हे घेऊ शकता. ते दाणे सेपरेट घ्यायचे आणि हे 21 तीळ आहे ते आपल्याला सेपरेट घ्यायचे आहे. आता आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला नंदीच्या पायावरती पाणी अर्पण करायचं आहे. नंदीचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. नंदी महाराजांना देखील तुम्ही हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे अर्पण करावं. तसेच या दिवशी जर दुर्वा आपण नंदी महाराजांना अर्पण केला तर नंदी महाराज आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. भगवान शिवशंकरांचे वाहन आहे नंदी आणि नंदीकडे जर आपण एखादी आपली इच्छा बोलली तर नंदी नक्कीच ती इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवत असतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी नंदीच्या कानामध्ये देखील तुमची इच्छा ही बोलू शकता. पण त्या अगोदर आपल्याला नंदी महाराजांना दुर्वा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही नंदी महाराजांना बोलू शकता.
आता आपण आतमध्ये भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पहिल्यांदा आपण जिथे जे काही निर्माल्य आहे ते निर्माल्य बाजूला काढायचं आहे. मग आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. शुद्ध जल अर्पण करावं. तसेच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि ते पाणी तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावरती तुम्ही पंचामृताने, दुधाने देखील अभिषेक करू शकता. तुम्हाला जेवढ्या गोष्टी शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही या दिवशी करायच्याच आहे. तसेच श्रावण सोमवार म्हटलं की मंदिरामध्ये देखील खूप गर्दी आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण करायचीच आहे. प्रत्येक गोष्ट शक्य होत नाही, पण आपण या दिवशी तीळ हे जरूर अर्पणच करायचे आहे. आता भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, तसेच बेलपत्र असेल, चंदन असेल, भस्म असेल, तर या सर्व वस्तू तुम्ही भगवान शिवशंकरांना अर्पण करायच्या आहे. तसेच तिथे आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथे जर दिवा प्रज्वलित केलेला असेल तर त्या दिव्यामध्ये आपण तेल जरूर टाकावं. आता हे सर्व झाल्यानंतर आपण जे काही तीळ आणले होते ते तीळ आपल्याला घ्यायचे आहे. तिळाचा एक दाणा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो तिळाचा दाणा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अशाच प्रकारे आपण जे काही 21 तिळाचे दाणे आणले होते ते आपल्याला शिवलिंगावरती मंत्र म्हणत अर्पण करायचे आहे. मग जो काही मंत्र तुम्हाला सोपा वाटत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर भगवान शिवशंकरांना तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्ही भगवान भोलेनाथांना या दिवशी जरूर सांगावी व ती इच्छा लवकर पूर्ण व्हावी यासाठी देखील प्रार्थना करावी. मग नोकरी मिळत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते आपल्याला भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना शिवामूठ ही अर्पण करायची आहे. आपण मुठीमध्ये तीळ घ्यायची आहे आणि शिवामूठ मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे आपण भगवान भोलेनाथांना म्हणायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही शिवामूठ देखील अर्पण करायची आहे. अगदी तुम्ही शिवामुठीचं व्रत करत नसाल तरी पण आपण या दिवशी भगवान शिवशंकरांना तीळ हे अर्पणच करावे. तर आता हा उपाय करून झाल्यानंतर भगवान शिवशंकरांचं जिथून पण जलधारा वाहत असते तिथले आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपण अभिषेक केल्यानंतर जिथून पाणी जातं तिथलं पाणी आपण घ्यायचं आहे. मंदिरामध्ये शिवपिंडीवरून जाणारं पाणी घ्यावं, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, तिथल्या जागेला स्पर्श करायचा आहे आणि ते पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले असतील किंवा मोठे व्यक्ती असतील प्रत्येकाला हे पाणी आपण ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही व भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर आपण डायरेक्ट घरीच जायचं आहे, कुणाच्याही इथे आपण जायचं नाही. आपण जर असे केले तर आपली पूजा ही सफल ठरत नाही.
जर तुम्हाला तुमच्या नोकरी व्यवसायाची चिंता वाटत असेल आणि तुमच्या मेहनतीनुसार चांगली प्रगती होत नसेल, भरपूर वेळा नोकरीही मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही, आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला मिळत नाही, मग आपले देखील मन नाराज होत असते. अशा स्थितीमध्ये तुम्ही श्रावण सोमवारी हा एक उपाय करायचा आहे. अगदी या सोमवारी शक्य नसेल तर पुढच्या श्रावण सोमवारी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. श्रावण सोमवारी उपवास करायचा आहे. आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला थोडीशी शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये मध टाकायचे आहे आणि शिवलिंगाला आपण अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक केल्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे, मग नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल तर ते सर्व दूर होतील. तसेच आपण या दिवशी शिवलिंगावर डाळिंबाचे फूल देखील अर्पण करावे. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शक्यता निर्माण होते आणि नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला जी काही चिंता भासवत असते ती देखील दूर होते. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय तुम्ही करायचा आहे. आणि आपण जेव्हा हा अभिषेक करत असतो तेव्हा देखील आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना तुम्हाला ज्या काही व्यवसाय नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल सर्व सांगावे, मनोभावे दर्शन घ्यावे. यामुळे भोलेनाथ नक्कीच नोकरी व व्यवसायामधील अडचणी या दूर करतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.